नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की कृष्णा मेहंदी काढत असते तेव्हा तिथे एक छोटी मुलगी येते आणि कृष्णाला सांगू लागते की कृष्णाताई, आपल्या बनकर काकाची म्हैस अडली आहे. तेव्हा कृष्णा धावतच काकांच्या घरी जाते आणि आवाज देऊ लागते. तेव्हा अचानक तिथे दोन गुंडे येतात. त्यांना पाहिल्यानंतर कृष्णा ही अतिशय घाबरलेली असते आणि ते गुंडे तिला त्या रूममध्ये नेतात आणि तिला मारण्याचा प्रयत्न करू लागतात. ती ओरडते आणि आवाज देऊ लागते की कोणी आहे का, मला माझी मदत करा. त्यानंतर अचानक तिथे दुष्यंत येतो आणि तो गुंड्याला मारू लागतो आणि ते गुंडे तिथून पळून जातात. कृष्णा म्हणते की दुष्यंत सरकार. तेव्हा दुष्यंत म्हणतो की काही काळजी करू नको, मी आहे ना. असं बोलून कृष्णा दुष्यंतला मिठी मारते. तर असं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.